काही दिवसांपूर्वी दहावी व बारावीचा निकाल जाहीर झाला. बदलापुरातील फ्युचर शाईन इन्स्टिट्यूटचाही निकाल दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शंभर टक्के लागला. गेली अनेक वर्ष बदलापुरात पहिले राजस्थान येथील कोटावर आधारित अभ्यासक्रम असलेले फ्युचर शाईन इन्स्टिट्यूट कार्यरत आहे. यामध्ये सी बी एस ई व स्टेट बोर्डचे आठवी, नववी, दहावी, त्याचबरोबर सायन्सचे अकरावी व बारावी, तसेच J E, NEET, N D A इत्यादी अभ्यासक्रम शिकवले जातात. या क्लासद्वारे अनेक विद्यार्थ्यांनी आतापर्यंत शिक्षण घेतले आहे आणि अनेक विद्यार्थ्यांचं सिलेक्शनही झालं आहे. नुकताच लागलेल्या दहावीच्या निकालामध्ये फ्युचर शाईन इन्स्टिट्यूटमध्ये शिकत असलेल्या आर्या सोनावणे या बदलापुरातील मुलीला नव्वद टक्के गुण प्राप्त झाले आहे. याच पार्श्वभूमीवर फ्युचर शाईन इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून हा क्षण आर्या सोनावणे हिच्या हातून केक कापून साजरा करण्यात आला. आर्या सोनावणे हिच्या वडिलांचं काही महिन्यांपूर्वी निधन झालं. या दरम्यान तिला पूर्णपणे सहकार्य फ्युचर शाईन इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून सर्व शिक्षकांनी केला. आर्या ही उत्तम गुणांनी पास झाल्याबद्दल विशेष कौतुक करण्यासाठी आर्या हिच्या पुढील मेडिकल शिक्षणासाठी आर्याला फ्युचर शाईन इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मोफत शिक्षण दिलं जाणार आहे. यावेळी आर्याने व तिच्या आईनेही इन्स्टिट्यूटच्या शिक्षकांचे आभार मानले.
नुकताच दहावीचा निकाल जाहीर झाला आणि या निकालामध्ये आपण पाहतोय अत्यंत चांगला असा निकाल लागलाय. बदलापूर शहरातली फ्युचर शाईन इन्स्टिट्यूट ही जी इन्स्टिट्यूट आहे, या इन्स्टिट्यूटचा निकाल सुद्धा शंभर टक्के लागलेला आहे आणि आपण पाहतोय याच इन्स्टिट्यूटमधून प्रथम क्रमांकाची मुलगी आता आपल्यासोबत आहे, जिला नव्वद टक्के गुण मिळालेले आहेत. कशा पद्धतीनं खरं तर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून तिला प्रेरणा मिळाली, कशा पद्धतीने तयारी करून घेतली, थेट तिच्यापर्यंत जाऊयात, तिच्याकडून ही माहिती घेऊयात. काय सांगशील, कशा पद्धतीची ही तयारी तुझी?
चांगली तयारी होती, एकदम स्ट्रगलची होती थोडीशी, कारण की माझ्या डॅडींचं नुकतंच निधन झालं ह्यावर्षी.
अच्छा.
सहा फक्त माझ्याकडे अभ्यासाला तीन महिने होते. तीन महिन्यामध्ये क्लासेसवाल्यांनी पण खूप सपोर्ट केलं. फ्युचर शाईन इन्स्टिट्यूट इकडचे सर, मॅडम, ह्या डायरेक्टर अनामिका मॅम, त्यांनी पण खूप सपोर्ट केलं.
हम्म. हम्म.
फॅकल्टी पण खूप चांगली होती, एकदम एन्करेजिंग होती, हार्डवर्किंग होती, डेडिकेटिंग होती, त्यामुळे खूप छान वाटलं.
हम्म. हम्म. अर्थात, आणि नव्वद टक्के मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि एकतर तुझ्या आयुष्यात खूप चढ उतार आले असं आत्ताच तू सांगितलं आणि एवढ्या याच्यामध्ये इन्स्टिट्यूटचा खूप मोलाचा वाटा होता हा, आणि आज पहिली आली आहेस, कसं वाटतंय?
हो. हो. आनंद गगनात मावेनासा झालाय, स्पीचलेस आहे.
हम्म.
विश्वास नव्हता होता की एवढं भेटतील, तीन महिन्याच्या अभ्यासात एवढं होईल तरी.
बरं. अच्छा, शिक्षकांचे आभार मानायचे झाले, पालकांचे झाले, कसे?
त्यांचे तर खूप उपकार असं मी बोलेन, कारण की आभार हे खूप छोटी गोष्ट आहे माझ्यासाठी.
हम्म.
मी ह्या ठिकाणी अजून एक सांगू इच्छित आहे की फ्युचर शाईन इन्स्टिट्यूटचा मॅम आणि सर ते मला एवढे सपोर्ट करत आहे, माझं स्वप्न साकार करण्यासाठी मला एवढं प्रोत्साहन करत आहे, एवढं सहकार्य करत आहेत की त्यांनी मला इकडे मेडिकलसाठी, नीटसाठी, नीटच्या प्रिपरेशनसाठी त्यांनी मला इकडे मोफत शिक्षण देण्याची मला संधी दिली. त्यांच्या ह्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद. Thank you.
रियाच्या प्रतिक्रिया आपण घेतल्या, तिची आई सुद्धा आपल्या सोबत आहे, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. पहिली आली आहे मुलगी, अं, अनेक तिने खरं तर अनुभव शेअर केले आता आमच्यासोबत. खरं तर एवढे चढ उतार असताना पहिली येणं, क्लासचं नाव रोशन करणं, आई वडिलांचं नाव रोशन करणं, कसं वाटतंय?
खूप छान पण वाटतंय, थोडंसं मनात दुःख पण आहे तिचे वडील नसल्यामुळे. काय बोलू मला स्वतःला कळत नाहीये. तिचे आज वडील असते तर खूप ॲप्रिशिएट झाले असते ते.
अर्थात हम्म.
खूप त्यांनी मॅमचं, सरांचं, पूर्ण फ्युचर शाईन इन्स्टिट्यूटचं आभार मानले असते. सगळ्या फॅकल्टीजचे पण आभार मानले असते. खूप छान आहे टीचिंग यांची, खूप म्हणजे सपोर्टिव्ह आहे. खूप सपोर्ट केला त्यांनी ह्या पिरियडमध्ये. मला शक्यतो इन्स्टिट्यूटला इथे येण येण्याचं इम्पॉसिबल होतं. मी बिलकुलही येत नव्हती. तिच्या काय प्रोग्रेस आहे, तिचं काय आहे. ॲक्च्युली आम्ही आईवडिलांनंतर तिला जो सगळा सपोर्ट केला, मॅम, टीचर्स, सगळ्या टीचर्स लोकांनी तिला सपोर्ट केला. त्यांनी पण आमची परिस्थिती समजून घेतली की तिच्या मम्मी पप्पांना वेळ नाही आहे, तिचे पप्पा आजारी आहेत, वडील, आई त्यांच्या पाठी धावते.
बरोबर. हम्म, हम्म.
हां, त्यांनीच सगळं तिची जबाबदारी पार पाडली. त्यांच्याच बेसवरती आज ती इथपर्यंत पोचली आहे.
बरोबर आहे. आई भावूक झालेली आहे अर्थात. खरं तर अ, ते क्षण तसे होते आणि एवढी कठीण परिस्थिती असताना सुद्धा दहावीची आपली परीक्षा आणि आपला अभ्यास इन्स्टिट्यूटच्या सहकार्यानं तिने पूर्ण केलेला आहे आणि प्रथम क्रमांक एवढ्या सगळ्या अडचणींवरती मात करून तिने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आणि आपण पाहतोय फ्युचर शाईन इन्स्टिट्यूटचं नाव आज तिने पूर्ण बदलापूर नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये केलेलं पाहायला मिळत आहे. खरं तर नववी ते बारावी पर्यंत सायन्समध्ये अ, अनेक जर तुम्हाला तुमचं पुढचं भवितव्य घडवायचं असेल, अनेक प्रश्न पडतात दहावी बारावी नंतर, सो त्या सगळ्यावरती सोल्युशन सुद्धा आता आपण याच पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणार जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत इतरही अनेक डिरेक्टर असतील, शिक्षक असतील, त्यांच्यासोबत आपण संवाद साधूयात आणि त्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेऊया.
नमस्कार फ्रेंड्स, मैं Anamika Singh, director of Future Shine Institute.
आज मैं आपके सामने फ्यूचर शाइन के बारे में एक्सप्लेन करने जा रही हूँ. इस साल की जो हमारे रिजल्ट है एच एस सी और एस एस सी, वो हमने हंड्रेड परसेंट रिजल्ट प्रोड्यूस किए हैं. मेरे बच्चे ऑल सब्जेक्ट में नाइन्टी फाइव के ऊपर हैं एंड uh, इसके लिए many many congratulation all of you, all students from Future Shine Institute. Future Shine Institute एक कोटा बेस्ड इंस्टीट्यूट है जो आपके बदलापुर में है एंड फाइव ईयर से हम यहाँ पे इंस्टीट्यूट को रन कर रहे हैं विथ जे डबल ई, नीट और एन डी ए. जहाँ तक आप सबको पता है कि जे ई और नीट के लिए मैक्सिमम स्टूडेंट जो है राजस्थान कोटा में प्रिपरेशन करने के लिए जा रहे हैं, because वहाँ की स्ट्रैटेजी अच्छी है. सेम स्ट्रैटेजी को लेके आज फ्यूचर शाइन इंस्टीट्यूट आपके बदलापुर में है, तो आप अपने बच्चों को यहाँ पे एडमिशन दिला के उनके सपने को साकार करा सकते हैं. अब आपको ये टेंशन नहीं होगी कि आप यहाँ, आपके बच्चे राजस्थान में, आप यहाँ, आपके बच्चे भी यहाँ एंड उनकी ड्रीम भी यहाँ फ्यूचर शाइन के साथ में कंप्लीट होगी. ये मैं आपको प्रॉमिस करती हूँ. एक बार आप फ्यूचर शाइन में विजिट कीजिए एंड जेई नीट के रिजल्ट के बारे में अगर आपको क्लिक हो रहा है कि फ्यूचर शाइन दे रही है या नहीं दे रही है, तो मैं आपको बता दूं कि आप हमारे वेबसाइट पे भी विजिट कर सकते हैं. एवरी ईयर हमारे जेई के रिजल्ट, नीट के रिजल्ट एंड एन डी ए के भी कुछ बच्चे मेरे क्वालिफाई हुए हैं. So all of you, if you want, then you can check our website and our result. Once again, congratulations, my dear all students. Thank you.
नमस्कार मित्र हो, मी प्राध्यापक भारत तोरणे, फ्युचर शाईन इन्स्टिट्यूटमध्ये व्यवस्थापक या पदावरती काम करतो. इयत्ता दहावीचा आणि बारावीचा निकाल आमचा अगदी शंभर टक्के लागलेला आहे. अं, आमच्या शिक्षकांची खूप मेहनत आहे त्याच्या पाठीमागं आणि त्याच्यामुळं आमच्या संस्थेच्या डायरेक्टर अनामिका सिंग मॅडम याही सुद्धा खूप सपोर्ट करतात. खरं पाहिलं तर की बदलापूर शहरामध्ये आम्ही पाच वर्षापासून आहोत. इथं आम्ही जेई, नीट, एन डी एचा शंभर टक्के रिझल्ट दिलेला आहे आणि मेन फॅकल्टी आम्ही कोटा बेस फॅकल्टी आहे, कारण कोटा बेसमध्ये जाऊन अ, दहा लाख वीस लाख रुपये खर्च करण्यापेक्षा त्यांची सगळी व्यवस्था आपण इथे केली आहे. त्याच्यामुळे कोटाला जाण्याची गरज नाही. अ, तरी बदलापूरकर वासियांना मी एक नम्र विनंती आवाहन करतो की ज्या पालकांना जेई, नीट, एन डी एचं प्रिपरेशन करायचं आहे, त्यांनी जरूर आमच्या फ्युचर सायन्सला व्हिजिट करावी, ही आमची विनंती असेल. आणि म्हणून मी एक अ, ब्रीदवाक्य आमच्या क्लासेस आहे, एकच ध्यास, बदलापूरचा शैक्षणिक विकास.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.